1972चा दुष्काळ. शंकर खताळ नावाचे व्यक्ती व त्यांची पत्नी रस्ता बनवण्याच्या कामावर होते. त्यावेळी विजेची काही सोय नव्हती, त्यामुळे अंधार पडण्याआधीच काम संपवलं जायचं. पण एके दिवशी काम संपायला उशीर झाला आणि सगळे मजूर देखील थकले होते. तेव्हा तेथील कॉन्ट्रॅक्टरनं शंकर खताळ यांना सगळ्यांसाठी चहाची सोय करशील का असं विचारलं. त्यावेळी शंकर खताळ यांनी एक मोठा पातेलं आणलं, सोबत काही कपबशा आणि सगळ्या सामग्रीनिशी सर्वांकरिता चहाची सोय केली. याच दरम्यान हायवेवरून एक ट्रक जात होता. ड्रायव्हरनं ट्रक थांबवून चहाकरिता विचारले आणि तो शंकर खताळ यांच्याकडून नकळत विकला गेलेला पहिला चहा होता.
1972च्या दुष्काळामध्ये माझ्या आईवडिलांनी हॉटेल चालू केलं. 72च्या दुष्काळामध्ये ह्या रोडच्या कामासाठी माझ्या आईवडील रोडच्या कामाला होते. हायवे नंबर त्यावेळेस हा 9 होता, आता तो 65 झाला. त्यावेळेस वडील म्हणजे कॉन्ट्रॅक्टची कामं घ्यायची छोटी मोठी आणि आई काम करायची. मग ते कॉन्ट्रॅक्टरने वडिलाला विचारलं बाबा की लेबरला चहा बनवून द्या. मग वडिलांनी काय केलं, वडील थोडे हुशार होते, एक पातेलं एक 4 कप आणि बशी आणून चहा बनवून दिला लेबरला उशीर झाल्यामुळं. तेवढ्यात एक ट्रक थांबला आणि ट्रकवाल्यांनी विचारलं की आम्हाला चहा विकत मिळेल का? मग ते माझ्या वडिलांच्या डोक्यात आयडिया आली की चहाची कॅन्टीन चालू केलं तर काय होईल.
यामुळे त्यांना छोटंसं कॅन्टीन सुरू करण्याची कल्पना आली आणि त्यांच्या पत्नीसह त्यांनी एक उपहारगृह सुरू केलं. त्यावेळी कोणाला माहीत होतं की हा प्रवास थेट एका मोठ्या हॉटेलपर्यंत जाऊन पोहोचणार आहे.
वडिलांनी चहाची कॅन्टीन चालू केली. मग आता साथ कोण देत नव्हतं. मग माझ्या आईला विचारले वडिलांनी की तू मला साथ देत असेल तर आपण कॅन्टीन चालू करू. त्यावेळेस रोड असा नव्हता की केव्हा तर एखादा ट्रक यायचा. माझ्या वडिलाला सहकार्य म्हणून माझ्या आईने चालू केलं. दोघं मिळून 1972 दुष्काळामध्ये लाईट नको, संध्याकाळी 6 वाजता हॉटेल बंद करायचं, परत दुसऱ्या घरात भाड्यानं राहायला जायचं गावात. आमच्या गाव इथून आमच्यापासून स्टँडपासून अर्धा किलोमीटर, गावाचं नाव लांबोटी. त्याच्यामुळं माझ्या वडिलांनी हॉटेलला नाव दिलं जयशंकर टी हाऊस लांबोटी. पुढं पुढं वडिलांनी हळूहळू एक एक ट्रक थांबत चालला. लोकांना काय चहा करून द्यायचा, दिला तर चांगलाच द्यायचा, चांगल्या क्वालिटीचा द्यायचा, हेच आमच्या वडिलांचं ध्येय होतं. असं करून चहा चालू केला. मग चहाला एक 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 ट्रक थांबू लागली, गाड्या थांबू लागल्या. मग हायवेच्या जागेमध्ये आमची कॅन्टीन. पुन्हा जसं धंदा वाढत गेला तसं लोकं काही त्रास द्यायला लागली किंवा हायवेच्या जागेत ट्रॉफिक जाम व्हायला लागलं. पुन्हा तहसीलला वगैरे अर्ज चालले. पुन्हा माझ्या वडिलांनी सगळे संबंध चांगले ठेवले.
फक्त चहा विकण्यापासून सुरू झालेल्या जयशंकर टी हाऊसमध्ये आणखी भजे, वडापाव, दही पोहे, खावसाखर भरपूर पदार्थांची भर पडली आणि याच दरम्यान यांचा स्पेशल chiwda प्रसिद्ध होऊ लागला.
मग आता चहाबरोबर काय तरी द्यायला पाहिजे म्हणून भजे, chiwda, भजे आणि वडापाव चालू केला. परत कांदा पोहे, दही पोहे, दूध शिल्लक राहिलं मग त्याचा खवा चालू केला, खवा साखर, परत त्याचा कुंदा चालू केला. आणखीन काय तर वाढावं आपलं हॉटेलचं नाव होऊन मका chiwda चालू केला.
व्यवसायाला गती आली होती, पण पुढच्या भांडवलाचा प्रश्न शंकरराव खताळ यांना सतावत होता. भांडवलकरिता वडिलांचे कष्ट गणेश खताळ लहान वयातच जाणून होते.
परत हळूहळू हळू धंदा बसत गेला. परिस्थिती एवढी बिकट होती की धंदा बसला पण भांडवल काहीच नव्हतं. बँक ऑफ इंडियाकडनं 500 रुपये कर्ज काढला, कोणी जामीन तयार होत होईना आमच्या गावात. पाहुण्या रावळ्यांना मदत मागितली माझ्या वडिलांनी की शेती नाही, बाडी नाही, तुम्हाला काय नाही, कोणता जामीनदार द्यावं लागते 500 रुपयासाठी. असं करून 500 रुपये कर्जासाठी आमच्या काकांनी वगैरे मदत करून माझी मावशीच्या मिस्टरांनी जामीनून 500 रुपये कर्ज काढलं. त्याच्यावर जुन्या एका हॉटेल बंद पडल्या हॉटेलचं मटेरियल घेतलं विकत, टेबल, खुर्च्या, लाकडी, आणि त्याच्यावर ते हॉटेल चालू केलं. हे अगदी रोडच्या कडेला. पुन्हा त्रास व्हायला लागला खूपच. एक गुंठ जागा घेतली रोड टच, त्याच्यामध्ये हॉटेल चालू केलं. हॉटेल चालू केलं ते छप्पर झोपडीवाजा हॉटेल चालू केलं. छपराचं हॉटेल म्हणून फेमस झालं. छप्पर मावशी छप्पर म्हणून चालू झालं.
आपलं शिक्षण नसताना देखील शंकररावांच्या पत्नी रुक्मिणीबाई खताळ यांचा या काळात व्यवसाय वाढत गेला.
आणि मग माझी आई कंटिन्यू, म्हणजे माझ्या आईला हिसाब येत नव्हता, काय शिक्षण नव्हतं, मग ते कलरच्या बांगड्या घालायची हातामध्ये आणि त्याच्यावर सांगायची एक पोहे दिले, एक पुरी भाजी दिली, एक कांदा पोहे, एक भजे दिले. त्याच्यावरून काय दिलं काय नाही बघायची आणि मग हिशोब शेजारी बसले वयस्कर लोकांकडनं हिशोब करून घ्यायची, एवढे पैसे दिले परत किती देऊ, घेऊ किती, परत देऊ किती. माझे वडील कधी काउंटरला बसले नाहीत, पण माझ्या आईने म्हणजे कष्टाने खूप एवढं उभा केलं. वडील म्हणायचे मी तुला आयडिया देतो, तू मला साथ दे. माझ्या आईचं नाव रुक्मिणी, वडिलांचं नाव शंकर. वडिलांचं नाव शंकर असल्यामुळे हॉटेलला परत जयशंकर नाव दिला. आणि असं करत धंदा हळूहळू वाढत चालला आणि ती एक गुंठा जागा माझी रोडमध्ये गेली, हायवेमध्ये. तोपर्यंत माझ्या वडिलांनी इकडं आत्ता माझी 5 एकर जमीन घेऊन ठेवली होती, त्याच्यामध्ये हॉटेल विथ घर असं केलं. ते गेल्यानंतर हॉटेल शिफ्ट झालं, झोपडीतलं हॉटेल परत इकडं बिल्डिंगमध्ये आलं.
गणेश खताळ आणि त्यांचे बंधू तान्हाजी खताळ यांचे शिक्षण पूर्ण करून वडिलांना या व्यवसायात हातभार लावण्याचं ठरवलं. आपल्या हॉटेलचं नाव व्हावं याकरिता त्यांनी शेंगाची चटणी, कारळाची चटणी, जवस चटणी, लसूण चटणी, तिळाची चटणी याशिवाय काळं तिखट, कांदा लसूण मसाला यांसारखी वेगवेगळी स्वतःची उत्पादने सुरू केली. ही उत्पादने एवढी यशस्वी ठरली की आजपर्यंत hoteljayshankar हे चटण्यांसाठी देखील ओळखलं जातं.
नंतर मग आमचं शिक्षण, मग आम्ही 12वीपर्यंत आम्ही दोघं भाऊ, तानाजी आणि गणेश, माझे मोठे भाऊ तानाजी आणि मी गणेश. शिक्षण होत गेलं पण आईला मदत करायची म्हणून आम्ही 12वीनंतर दोघांनी आईला मदत करायला चालू केली. आणि परत धंदा वाढत चालला, तसं तसं खवा, कुंदा, परत मक्या chiwda, परत आम्ही चालू केलं शेंगा चटणी, जवस चटणी, कारळा चटणी, लसूण चटणी, तिळाची चटणी, काळं तिखट, कांदा लसूण मसाला, हे वेगवेगळे प्रकार चालू केलं.
चवीच्या उत्तम गुणवत्तेकरिता उत्पादन स्वतःचं असावं हा आग्रह या परिवाराचा अगदी सुरुवातीपासूनच होता. याचं उत्तम उदाहरण म्हणजे गणेश खताळ यांच्या आई सौ रुक्मिणी खताळ यांनी फक्त चहाच्या उत्तम चवीकरिता स्वतःच्या म्हशी घ्यायच्या ठरवल्या. पाहता पाहता आज त्यांच्याकडे तब्बल 100 म्हशी आहेत.
आणि त्यामुळे दुधाची गुणवत्ता व चांगली चव अजूनही टिकून आहे. कदाचित हेच कारण असावं की hoteljaishankarमधील खावा साखर आणि कुंदा चहा लोक आजही आवर्जून थांबून घेतात.
आता चहाची क्वालिटी चांगली द्यायची म्हणल्यावर माझ्या आईने आयडिया केली की बाबा आपण स्वतःच्या म्हशी घ्यायच्या. आता 100 म्हशी आहेत आमच्या, आमच्याच म्हशी दूध असतं, त्यामुळे दुधाची क्वालिटी एक नंबर, त्यामुळे चहा एक नंबर असतो. आणि त्याच्यामध्ये कुंदा चहाची भर टाकली आम्ही. ते टाकली म्हणजे आमच्या मुलांनी, तानाजीला 2 मुलं आणि मी गणेश, मला 2 मुलं. आता आमच्या मुलांनी खूप काही प्रगती केली. आता मुलं आमचे म्हणजे ऑनलाईन पार्सलपर्यंत म्हणजे कुठेही देऊ शकतात. आणि ह्याचा अभ्यास आमचा जरी कमी असला तर मुलं शिकायला, आता आमची मुलं बाहेर शिकायला होती, त्यांना बी नॉलेज खूप आलं, त्यांनी बी तशीच प्रगती केली. आणि मुलांच्या सहकार्यामुळं आज हायवेला जयशंकर एक ब्रँड झालं आमचं. hoteljayshankar कुठं जरी विचारलं तर जयशंकरचं नाव कुणीही तुम्हाला सांगणार. असं म्हणून आत्तापर्यंत आमचा प्रवास असा आहे.
नमस्कार, मी रुद्राक्ष खताळ. परदेशात डिग्री घेऊनसुद्धा आपला हा पारंपरिक व्यवसाय आहे, त्यामध्ये मी उतरण्याचा निर्णय घेतला. वडिलांनी मला सांगितलं होतं की तुला काय करायचं आहे ते कर, सरकारी नोकरी कर किंवा कुठे जॉब करायचा असेल जॉब कर चांगल्या ह्याच्यावर. पण मी ते काय न निवडता आपला हॉटेल बिझनेसमध्ये येण्याचा निर्णय घेतला. आणि हॉटेल बिझनेसमध्ये आल्यावर आपलं जे पारंपरिक पद्धतीनं जे आपला व्यवसाय चालू होता त्यामध्ये काय इम्प्लिमेंट करता येईल आणि आपल्या प्रोडक्टला अजून किंवा आपल्या सगळ्या पूर्ण प्रोडक्टला कसं जगभर सगळ्यांसमोर मांडता येईल ते त्या त्या गोष्टीने मी सगळा विचार केला. सुरुवातीला इथं आल्यानंतर बघितल्यावर सगळं पूर्ण मॅनवर सगळं काम चालू होतं, मॅनपॉवर काम चालू होतं. त्यामध्ये मशीनचा इम्प्लिमेंट कसं करता येईल ज्यामुळं क्वालिटी पण खराब झाली नाही पाहिजे आणि जे आपल्या हाताची चव आहे ती पण राहिली पाहिजे. पूर्ण मॅन्युअली न करता सेमी ऑटोमॅटिकमध्ये कसं करता येईल त्या हिशोबाने सगळं अभ्यास केला. आत्तापर्यंत कसं होतं, आपला कस्टमर ज्यावेळेस सोलापूरला येईल, आपल्या हॉटेलला येईल, त्यावेळेस तो आपले प्रोडक्ट घेऊन जात होता किंवा कुणाला गिफ्ट देत होता. पण नंतर प्रॉब्लेम असे आले की त्याला जी आवडली चव आणि त्याला जे खायचं असतानासुद्धा त्याला ती प्रोडक्ट आपला त्याला अवेलेबल होत नव्हता. मग ह्यातून कस्टमरचे सारखं इन्क्वायरी यायच्या की तुम्हाला आमच्यापर्यंत प्रोडक्ट कसा पाठवता येईल, काय करता येईल. पण त्यावेळेस ते अवेलेबल नसताना ज्यावेळेस मी आलो त्यावेळेस ई कॉमर्स थ्रू म्हणजे आपलं जे नवीन वेबसाईट थ्रू आपल्याला कस्टमरला आपला chiwda हा कसा पोच करता येईल घरी, त्या त्या पद्धतीनं आपण काम केलं. आणि आत्तापर्यंत आपल्या दिवाळीला, गणपतीला हा भरपूर आपल्या चिवड्याची मागणी असते, कारण घरी करायला आता कुणाला वेळ नाही तेवढा, तर ते आपल्या वेबसाईटवरून खूप ऑर्डर करतात.
गणेश खताळ यांच्या आई सौ रुक्मिणी खताळ यांना गावात खूप आदराचं स्थान होतं. एक उद्योग उभा करण्यात नवऱ्यामागे भक्कमपणे उभी असल्यामुळे त्यांना धाडसी महिलेच्या रूपानं पाहिलं जायचं. कर्तबगार महिला, महिला उद्योग रत्न, महिला उद्योजक यांसारख्या जवळपास 80 पुरस्कारांच्या त्या मानकरी होत्या.
आता आईची ख्याती अशी आहे की आतापर्यंत माझ्या आईला जवळजवळ 70 ते 80 अवॉर्ड मिळाले.
कर्तबगार महिला, महिला उद्योजक, महिला उद्योगरत्न, एक धाडसी महिला म्हणून माझ्या आईकडे बघितलं जात होतं. आणि आईची दहशत बी तशी होती. एक आवाज दिला तर अगदी आवाज बी असा होता की एकदम रुबाबशीर. आईला लोकांना भीती होती आदरयुक्त माझ्या आईची. आदरयुक्त बाबा ताईकडे, माझ्या आईला सगळं गाव ताई म्हणायचं. त्यामुळं माझ्या हॉटेलला सुद्धा आता ताईच्या हॉटेलला थांबायचं, मावशीच्या हॉटेलला थांबायचं असं ट्रकवाले आणखीन बोलतात.
जयशंकर टी हाऊसला hoteljaishankarपर्यंत पोहोचवण्याचा प्रवास संपूर्ण कुटुंबानं एकत्रच केला. पण या अवघड पण सुखद प्रवासात गणेश खताळ यांच्या मनी काही शल्य मात्र नक्कीच राहिलं. ते म्हणजे आयुष्यभर राबणाऱ्या त्यांच्या आई वडिलांना हे वैभव अनुभवायला द्यायचं.
आणि दुर्दैवाची गोष्ट अशी की 2004मध्ये माझे वडील हार्ट अटॅकने गेले. 31 मार्च 2021ला माझे भाऊ गेले हार्ट अटॅकने. आणि भावाच्या टेन्शनने आईला कोरोना झाला. आई 4 मे 2021ला गेली. आज ती हे वैभव बघायला नाही, ती ह्याचंच खूप मोठं वाईट वाटतं. आणि आईचं असं होतं म्हणणं की आईचं आणि वडिलाचंही देवाने आपल्याला एवढं दिलं तर आपणही लोकांना मदत करायची. आणि 2017मध्ये दुष्काळ पडला त्यावेळेस 16 एकर ऊस आम्ही जनावरांना दिला मोफतमध्ये माझ्या आईने. आणि दानधर्म करायचं, बाबा आपल्याला देवाने 2 रुपये दिले त्यातले 5-50 पैसे तर आपण लोकांसाठी खर्च केलं पाहिजे. आपली ओंजळ भरली आहे, दुसऱ्यांचंही बघितलं पाहिजे, गोरगरीब लोकांचं. ही खूप मोठी दानत माझ्या आईकडं आणि वडिलाकडे होती. माझ्या वडिलांना माझ्या आईला शिकवली आणि आईने आम्हाला शिकवली आणि आता आमचा वारसा आमची मुलं चालवतात.
योग्य वेळी घेतलेले धाडसी निर्णय आणि परिवाराची एकमेकांना भक्कम साथ यामुळे hoteljayshankar हे एक ब्रँड म्हणून समोर आलंय.
आता आमचे 2 शाखा झालीत हायवेच्या पलीकडे, सोलापूर पुणे हायवेला एक आणि पुणे सोलापूर हायवेला एक. पण चवीमध्ये कसलेच कुठल्याही प्रकारचा बदल नाही. क्वालिटी वडिलांनी शिकवली आमचे की वापरायचं तर एक नंबरच वापरायचं. अजूनही आम्ही जेमिनी तेल वापरतो, मका पोहे गुजरातवरून वापरतो, शेंगा बोल्ड शेंगा वापरतो, शेंगा रेतीमध्ये भाजून घेतो, मग ते हाताने कुठून बायका चटणी बनवते, त्याच्यामुळे त्याला तेल सुटतं, चिकटपणा येतं शेंगाला. सोलापूरची चटणी फेमस आहे म्हणतात, पण त्याची सुरुवात आमच्यापासून झाली. त्याची प्रथम निर्माते आम्ही लांबोटी chiwda आणि लांबोटी शेंगा चटणी आणि कडक भाकरी, त्याच्यावर कडक भाकरी देतो आम्ही. कडक भाकरीसाठी आम्ही कर्नाटकातून 10 बायका आणलेत, ते कर्नाटकच्या बायकाच करू शकतात. शेंगा चटणी 2 महिने काय होऊ शकत नाही कुठल्या चटणीला.
आज पुणे सोलापूर महामार्गावरून जाताना जयशंकर नावाचं एक मोठं हॉटेल नक्कीच दिसतं. सोलापूरची फेमस शेंगाची चटणी, स्पेशल chiwda आणि कडक भाकऱ्यांसाठी hoteljayshankar ओळखलं जातं. जयशंकर टी हाऊस पासून जी उत्तम चव होती तशीच चव आणि अव्वल दर्जाचे खाद्यपदार्थ देण्याचा संकल्प शंकरराव खताळ यांचे सुपुत्र गणेश खताळ यांनी पुढे चालवलाय.
क्वालिटी एक नंबर वापरतो, त्याच्यामुळं खराब व्हायचा विषयच कधी येत नाही. आणि आता आम्ही घरातले सगळेजण राबतोय, माझ्या वहिनी, माझी बायको, आमची चारी मुलं सगळेजण कष्ट करतो. स्वतः जर वस्ताद नाही आला किंवा आचारी नाही आला तर आम्ही स्वतः थांबतो तिथं. पण चिवड्याचा जो मसाला आहे तो फक्त आम्हालाच माहीत आहे काय मसाला तो. मिक्स करण्यासाठी आमच्या घरातलाच कोणी तर कोणी असतो. chiwda मसाला किंवा शेंगा चटणीचा जे फॉर्म्युला आहे ते फक्त आमच्या वहिनीला आणि मिसेसलाच माहीत, बाकी कोणाला माहीत. त्याच्यामुळं आजपर्यंत ही क्वालिटी टिकून आहे आणि अशी ह्याच्या पुढेही अशीच टिकून राहणार.
गणेश आणि तान्हाजी खताळ यांची मूळ आजही हॉटेल जयशंकरच्या उत्कृष्ट चवीचा वारसा जपत आहेत.
आणि एकदम भरारी आम्ही मोठी घेतली नाही, कष्टातूनच आम्ही हळूहळू समजा केलं.
तीच खरी भरारी असते.